नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, 2 मिनिट वेळ काढून नक्की ऐका, खूप सुंदर आहे. एक आंधळा भिकारी रस्त्यावर एका बाजूला बसलेला. त्याच्याकडे कुणाचेही लक्ष नाही. तो एवढा दरिद्री आहे की त्याला अश्रू देखील महाग झालेत. गेली कित्येक वर्षे तो रडलेला नाही. एक लेखक पूर्णपणे दिवाळ वाजलेला, खिशात दमडी देखील नाही आणि फिरायला बाहेर पडतो. त्याची नजर त्या भिकाऱ्याकडे आणि त्याच्या त्या करुण अवस्थेकडे जाते. त्या भिकाऱ्याच्या बाजूला एक पाटी आणि 2-3 खडू पडलेले. हा लेखक त्या भिकाऱ्याकडे जातो आणि म्हणतो, मित्रा, मी एक लेखक आहे ज्याच्याकडे एक पै देखील नाही, पण माझ्याकडे कला आहे, माझ्याकडे शब्दांची शक्ती आहे, ती मी तुला देऊ शकतो. तुझ्या परवानगीने मी या पाटीवर काही लिहू का? साहेब, भिकारी म्हणतो, माझ्याशी कोणी बोलत देखील नाही. मी एक गरीब आंधळा भिकारी. तुम्हाला त्या पाटीचे जे ठीक वाटेल ते करा. तो लेखक त्या पाटीवर काहीतरी लिहून निघून जातो. त्या क्षणापासून भिकाऱ्याचे लक्ष येते की एकदम जाणाऱ्या येणाऱ्यांपैकी प्रत्येक जण त्याच्याजवळ थांबून त्याच्या पुढ्यात पैसे टाकू लागलाय. थोड्याच वेळात तिथे पैशांची रास जमते. तो भिकारी बैचीन होतो. नाण्यांची रास वाढतच जाते. तेवढा अस्वस्थ होतो की पैसे टाकणाऱ्यांपैकी एकाचा हात पकडतो आणि म्हणतो, साहेब, माफ करा तुमचा हात पकडल्याबद्दल. मी एक गरीब आंधळा भिकारी आहे. मला कृपा करून जर या पाटीवर काय लिहिलंय ते वाचून दाखवलेत तर फार उपकार होतील. तो माणूस पाटी उचलतो आणि वाचायला लागतो. वसंत ऋतू म्हणजे बहरलेली सृष्टी आणि माझ्या नशिबी हरवलेली दृष्टी. भिकाऱ्याच्या गालावरून अश्रू ओघळायला लागतात. आयुष्य कोणी जास्त आणलंय? या ओळी लिहिणाऱ्या लेखकानं त्या ओळी वाचून पैसे टाकणाऱ्या लोकांनी की इतक्या वर्षी रडणाऱ्या त्या भिकाऱ्यानं? तुमचे डोळे चांगले असतील तर तुम्ही जगाच्या प्रेमात पडाल, पण जर तुमची वाणी गोड असेल तर हे जग तुमच्या प्रेमात पडेल. माणसाला बोलायला शिकण्यास किमान 2 वर्ष लागतात, पण काय बोलावे हे शिकण्यास पूर्ण आयुष्य निघून जातं. ओढ म्हणजे काय हे जीव लागल्याशिवाय कळत नाही. प्रेम म्हणजे काय हे स्वतः केल्याशिवाय कळत नाही. विरह म्हणजे काय हे प्रेमात पडल्याशिवाय कळत नाही. जिंकणं म्हणजे काय हे हरल्याशिवाय कळत नाही. दुःख म्हणजे काय हे अपेक्षा भंगाशिवाय कळत नाही. सुख म्हणजे काय हे दुसऱ्याला हास्यात शोधल्याशिवाय कळत नाही. समाधान म्हणजे काय हे आपल्याला शोधल्याशिवाय कळत नाही. मैत्री म्हणजे काय हे ती केल्याशिवाय कळत नाही. आपली माणसं कोण हे संकटाशिवाय कळत नाही. सत्य म्हणजे काय हे डोळे उघडल्याशिवाय कळत नाही. उत्तर म्हणजे काय हे प्रश्न पडल्याशिवाय कळत नाही. जबाबदारी म्हणजे काय हे ते सांभाळल्याशिवाय कळत नाही. काळ म्हणजे काय हे तो निसटून गेल्याशिवाय कळत नाही. मला माणसे जोडायला आवडतात, माणसांची नाती जोडायला आवडतात, जोडली नाते जपायला आवडतात. कारण माझा विश्वास आहे की माझ्यानंतर मी कमवलेली संपत्ती मी बरोबर घेऊन जाणार नाही, परंतु मी जोडलेल्या माझ्या माणसांच्या डोळ्यातील अश्रूंचा एक थेंब हाच माझ्याकरिता लाख मोलाचा दागिना आहे आणि हीच माझी आयुष्यातील खरी कमाई असेल. धन्यवाद. मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.